मधुरा, ऐक ना.
बोला की.
झाला का डबा?
हो, होतच आलाय.
अगं, आवर लवकर.
ठीक आहे, चला तर आज आहे ना ऑफिस टिफिन स्पेशल भाजी करूयात. अगदी झटकीपट होते. मुख्य म्हणजे ही मिरची आहे ना, तुम्ही एक दिवस आधी रात्री स्टफ करून फ्रीजमध्ये जरी ठेवली ना तरी काही हरकत नाही. तर याच्यासाठी जो लागणारा मसाला आहे तो आधी तयार करूयात. तर इथे अर्धा कप मी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतलाय. आपलं नवीन देखणं प्रॉडक्ट पण आलेलं आहे, व्हेजिटेबल चॉपर. यामुळे तुमच्या डोळ्यात पाणी न येता तुम्ही कांदा चुटकी सरशी चिरू शकता. कुठे ऑर्डर करायचा? Madhurasrecipe club dot com वरून किंवा व्हॉट्सॲप नंबर देते स्क्रीनवर, तिथून ऑर्डर करू शकता. यामध्ये घातलाय एक चमचाभर किचन किंग मसाला. आता यामध्ये पुढचे मसाले घालूयात, ज्यामध्ये लाल तिखट एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, पाव चमचा चवीपुरतं मीठ आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. पाणी वगैरे न घालता हे फक्त असं मिसळून घ्या, काहीच गरज नाही पाण्याची वगैरे. चला, हा भरली मिरचीचा मसाला तयार आहे. आता मिरची फोडून घेऊया. चला तर मग आता ही स्वच्छ धुतलेली मिरची घ्यायची, याचं पोट फोडून घ्यायचं, अशी एक चीर द्यायची मध्यभागी आणि इथे बाजूला पण छोटीशी चीर द्यायची. आणि यामध्ये जर काही बी असेल तर ही बी आणि शीर काढून घेऊया. पूर्ण मोकळं करायचं आहे. आणखी एक दाखवते, मध्यभागी एक चीर द्यायची, बाजूने एक चीर, म्हणजे मग ते छान ओपन अप होते. आणि असं पिलर वगैरे घालायचं मध्यभागी, म्हणजे ही शीर पूर्णच्या पूर्ण निघून येते, बिया पण निघून येतात. बरं, मिरची फोडतानाही काळजी घ्या, ज्या दिशेला ती छान बसते ना त्याच्या विरुद्ध दिशेला त्याचं पोट फोडा किंवा चीर द्या, म्हणजे मग काय होईल ना, ती, अ, जेव्हा आपण तेलामध्ये परतणार आहोत तेव्हा ती बसून राहील, नाही तर मग ती सारखी अशी अशी डुगुडुगू करते. आता आणखी एक महत्त्वाची टीप, प्रत्येक मिरचीला आतल्या बाजूने ना चिमूटभर मीठ लावायचं. मिठामुळे काय होतं, मिरचीचं आवरण आहे त्याला चव येते आणि मिरचीमधून पाणी सुटतं, जो मसाला आहे तो तसाच इंटॅक्ट राहतो आणि आवरणही चवदार लागतं. त्यामुळे एक चिमूटभर मीठ लावून घ्यायचं जातो. सगळ्या मिरचीला असं आतल्या बाजूने मीठ घालून घ्यायचं. मीठ लावून झालं की हा मसाला भरून घेऊयात. छान असं दाबून भरा मसाला, म्हणजे मग तो सुटणार नाही आणि मिरचीही चवदार लागेल. मिरची छान भरून झाली आहे. आता तवा ठेवला गॅसवर, मध्यम आचेवर तापण्यासाठी ठेवला. त्यामध्ये एक चमचा मोठा पळीभर तेल घातलं. बरं, नुसतं तेल घालायचं नाही, तेल असं तव्याभोवती फिरवून घ्यायचं, म्हणजे मग मिरची छान एकसारखी शिजली जाते. शक्यतो पसरट तवाच वापरा अशी भरली मिरची किंवा भेंडी करण्यासाठी. आता यामध्ये ही मिरची घालूयात. एक एक मिरची ठेवायची. हे बघा, या कलंडत नाही आहेत मिरच्या, आहे तशा उभ्या राहतात. झाकण ठेवूयात.
आणि पाच मिनिटं एक वाफ काढूयात. पाच मिनिटं वाफवून घेतली. आता बघूयात. वा, बघा छान वाफवली आहे मिरची. आता मात्र ही टर्न करायची एक एक दिशेला आणि सगळ्या बाजूने शिजवून घ्यायची. मसाला बघा, मसालाही इंटॅक्ट राहतो, सुटत नाही अजिबात. आता पुन्हा झाकण ठेवूयात आणि पुन्हा एक तीन ते चार मिनिटं वाफवून घेऊया. आणखी दोन मिनिटं शिजवून झाले, पुन्हा एकदा चेक करूयात. खूप वेळ नाही लागत बघा ही मिरची शिजायला, पटपट पटपट शिजून होते. त्यामुळे तुम्ही जर एक दिवस आधी रात्री ही भरून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी पटकन तयार होतं. पुन्हा झाकण ठेवायचं. पूर्णपणे वाफवून ही मिरची तयार आहे. बघा काय सुंदर दिसते, आतपर्यंत शिजली जाते. आता पुढे काय करूयात, या मिरच्या आहेत ना सगळ्या शिजलेल्या तव्याच्या एक बाजूला करून घ्यायची आणि तव्याच्या मध्यभागी हा जो उरलेला मसाला आहे ना हा मसाला घालूयात. हा हलकासा भाजायचा आणि या मिरचीमध्ये मिसळून घ्यायचा. वाह, क्या बात आहे. आता हा जो वरण घातलेला मसाला आहे ना हा असा भाजला ना मस्त कुरकुरीत होतो आणि त्याची चव कमाल लागते. तुम्हाला रसरशीत भाजी करायची असेल ना तर तो मसाला परतून झाला त्यावर थोडं गरम पाणी टाका, म्हणजे ही भरली रस्सा मिरची होते. पण ही कुरकुरीत जास्त चांगली लागते आणि जेमतेम ना खरंच दहा मिनिटाच्या आत ही तयार होते. मिरची फक्त आदल्या दिवशी रात्री तुम्ही तयार करून ठेवा. डब्यासाठी उत्कृष्ट बनते. वरण भातासोबत साईड डिश म्हणून कमाल लागते, एकदम चटपटीत आणि टेस्टी होते. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.